सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील markadwadi हे गाव गेल्या काही दिवसांपासून चांगलं चर्चेत आलं आहे. मारकडवाडीचा मुद्दा महाराष्ट्रासह आता दिल्लीपर्यंत गेलाय. याच markadwadi गावाला गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेते मंडळी सुद्धा भेट देत आहेत. नुकतीच sharad pawar यांनी या गावात सभा घेतली आणि ईव्हीएमवर संशय व्यक्त केला. तर भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत हे सुद्धा मंगळवारी मारकडवाडीत दाखल झाले. या गावातील ग्रामस्थांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त करत पुन्हा बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याचा निर्णय घेतला. मात्र पोलिसांनी जमावबंदी लागू केल्यानं हे ते काही शक्य झालं नाही. त्यानंतर राहुल गांधी या गावातून ईव्हीएम विरोधात रॅली काढणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मतपत्रिकेद्वारे चाचणी मतदान घेण्याच्या निर्णयाबद्दल माळशिरसचे राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आमदार जानकर आणि त्यांच्या प्रमुख 17 समर्थकांसह सुमारे 200 गावकऱ्यांवर 2 गुन्हे दाखल झाले आहेत. मतपत्रिकेद्वारे मतदानाची चाचणी घेण्यास सरकारकडून करण्यात आलेला विरोध, आमदार उत्तम जानकर यांच्यासह गावकऱ्यांवर दाखल झालेले 2 गुन्हे, आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी markadwadi येथे घेतलेली सभा आणि विरोधकांवर केलेली टीका यामुळे सरकार मारकडवाडीला घाबरतंय का असा प्रश्न उपस्थित होत आहे. याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यापासून माळशिरस विधानसभा मतदारसंघातील markadwadi हे गाव राज्यात नाही तर देशभरात चर्चेत आलं आहे. ईव्हीएम मशीनच्या विरोधात आंदोलनाला सुरुवात केलेल्या markadwadi गावाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. बॅलेट पेपरवर मतदान करण्यात यावं यासाठी या गावानं 29 नोव्हेंबर पासून आंदोलनाला सुरुवात केली होती. markadwadi येथे विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानामध्ये sharad pawar गटाचे आमदार उत्तम जानकर यांना गावात कमी मतं मिळाल्याचं समोर आलं. यावर जानकर गटानं आक्षेप घेतला होता. याचवेळी विरोधी भाजपच्या समर्थक ग्रामस्थांनी या बॅलेट पेपरवरील मतदानावर बहिष्कार टाकल्यानं याबाबत गावात उघड दोन गट पडले. त्यानंतर मतदान प्रक्रिया बॅलेट पेपरवर व्हावी अशी मागणी केली जाऊ लागली. गावात मोठ्या घडामोडी घडल्या. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांनी markadwadi गावास भेट दिली. त्यांच्या जाण्यानं सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी त्यांच्यावर टीका देखील केली. आमदार उत्तम जानकर हे 1 लाख मतांना निवडून येणं अपेक्षित होतं असा त्यांच्या समर्थकांचा दावा होता. मात्र ते फक्त 13,000 मतांनी विजयी झाले आहेत. markadwadi या गावात गेल्या 3 निवडणुकात उत्तम जानकर यांना लीड मिळालेलं होतं, पण या निवडणुकीत तसे न झाल्यामुळे हे मतदान घ्यावे असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. या निवडणुकीत जानकर यांचे राजकीय प्रतिस्पर्धी विजयसिंह मोहिते पाटील हे जानकर यांच्यासोबत होते. त्यामुळे markadwadi गावातून जानकर यांना 80% मतदान होणं त्यांच्या समर्थकांना अपेक्षित होतं. मात्र या गावात जानकर हे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यापेक्षा 150 मतांनी मागे होते. त्यामुळे मतपत्रिकेतून मतदान घेऊन हे तपासण्यात यावं असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं.
मात्र नंतर तो मागे घेण्यात आला. आमदार उत्तम जानकर यांचं मताधिक्य घटण्यामागं ईव्हीएम मधील दोष कारणीभूत असल्याचा आरोप त्यांच्या समर्थकांनी केलाय. नुकत्याच पार पडलेल्या माळशिरस विधानसभा निवडणुकीत markadwadi गावात भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांना 843 मतं, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तमराव जानकर यांना 1003 मतं मिळाली आहेत. या मतदानावर जानकर गटाच्या कार्यकर्त्यांना शंका होती. मतदानाची शहानिशा करण्यासाठी जानकर गटाने स्वखर्चाने गावात मतपत्रिकेतून मतदान घेण्याचा निर्णय घेतला. यासाठी या गावानं माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत पत्र दिलं होतं. मात्र प्रशासनानं ही मागणी धुडकावून लावल्यानंतर हा निर्णय मागे घेण्यात आला. विधानसभा निवडणुकीत markadwadi गावात जास्त मतं मिळालेले भाजपचे उमेदवार व माजी आमदार राम सातपुते यांनी सोशल मीडियामध्ये पोस्ट करत विरोधकांवर हल्लाबोल केला होता. आपल्या पोस्टमध्ये भाजप नेते राम सातपुते यांनी आपल्या सोशल मीडिया एक्स वरती पोस्ट लिहून रणजित मोहिते पाटलांचे आणि उत्तम जानकरांचे पाळीव गुंड मारकडवाडीतील ग्रामस्थांना अशा भाषेत धमक्या देत आहेत. markadwadi गाव भाजपाचंच आहे आणि राहील, दिवा विझवायच्या आधी फडफड करत असतो अशा शब्दात टीका केली होती. दुसऱ्या बाजूला markadwadi गावात मतपत्रिकेद्वारे चाचणी मतदान घेण्याच्या निर्णयाबद्दल शासनानेही कायद्याचा बडगा उगारत माळशिरसचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आमदार जानकर आणि त्यांच्या प्रमुख 17 समर्थकांसह सुमारे 200 गावकऱ्यांवर 2 गुन्हे दाखल झाले आहेत. यात पहिला गुन्हा जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी आहे, तर दुसरा गुन्हा चाचणी मतदान प्रक्रियेसाठी यापूर्वी अधिकृतपणे झालेल्या ईव्हीएम मतदान प्रक्रियेच्या विरोधात समाजात गैरसमज पसरवणे, अफवा पसरवल्याबद्दल दाखल करण्यात आला. दरम्यान आमदार जानकर यांनी या विरोधात येत्या आठवडाभरात माळशिरसच्या प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. बॅलेटवर मतदान करण्यात यावं यासाठी या गावाने 29 नोव्हेंबर पासून आंदोलनाला सुरुवात केली होती. तर 30 डिसेंबर रोजी गावाने बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रशासनानं 2 डिसेंबर ते 5 डिसेंबर या काळात या गावामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करत बॅलेटवर मतदान घेण्यास विरोध केला. ही मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी तहसीलदारांनी सहकार्य करावं अशी विनंती मारकडवाडीचे सरपंच VG Markad यांनी केली होती. मात्र ही मागणी प्रशासनाने फेटाळली आहे. त्यानंतर हा निर्णय मागे घेण्यात आला. या निर्णयानंतर मारकडवाडीत पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त, गावातील प्रमुख नागरिकांना नोटीस आणि त्याशिवाय जमावबंदी आदेश लागू केल्यानं गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. अखेर 3 डिसेंबर रोजी होणारं मतदान ऐनवेळी रद्द करावं लागलं होतं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे या गावात येऊन ग्रामस्थांची भूमिका जाणून घेणार असल्याचा त्यांनी निर्णय घेतला. markadwadi गावाने ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलनाला सुरुवात केल्यानंतर रविवारी ज्येष्ठ नेते sharad pawar हे सकाळी हेलिकॉप्टरने या गावात दाखल झाले होते. गावकऱ्यांना जमावबंदी लागू करण्यात आल्याबद्दल यावरून sharad pawar यांनी प्रशासनावर टीका केली. मात्र मारकडवाडीमध्ये प्रशासनाकडून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि निर्दोष रीतीनेच पूर्ण करण्यात आली आहे, असं स्पष्टीकरण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलं आहे. markadwadi येथे विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानामध्ये sharad pawar गटाचे आमदार उत्तम जानकर यांना गावात कमी मतं असल्याचं समोर आल्यानं आक्षेप घेतला होता. याचवेळी विरोधी भाजपच्या समर्थक ग्रामस्थांनी या बॅलेटवरील मतदानावर बहिष्कार टाकल्यानं याबाबत गावात उघड दोन गट पडले आहेत. हे आंदोलन sharad pawar गटाचे आमदार उत्तम जानकर यांच्या समर्थकांनी सुरू केलं असून याला संपूर्ण मारकडवाडीचा पाठिंबा नाही. राज्य निवडणूक आयोगानंही याबाबत खुलासा करत markadwadi येथील तीनही बूथवर झालेलं मतदान आणि मतमोजणीनंतर समोर आलेलं मतदान हे सारखंच असून यात विनाकारण मशीनबाबत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सांगितलं होतं. याशिवाय संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत जानकर गटाचे प्रतिनिधी पहिल्यापासून शेवटपर्यंत उपस्थित असूनही त्यांनी याबाबत कोणतीही तक्रार अथवा आक्षेप निकाल लागेपर्यंत घेतलेला नव्हता. निवडणूक निर्णय अधिकारी विजया भांगळाकर यांनी एक अधिकृत पत्र काढून जानकर गटाच्या समर्थकांच्या आरोपांना उत्तर दिलंय. या पत्रात त्यांनी म्हटलंय की markadwadi इथं मतदान केंद्र क्रमांक 96, 97 आणि 98 अशी तीन केंद्र येतात. या तीनही मतदान केंद्रांवर प्रत्यक्ष मतदान आणि मतमोजणीच्या प्रक्रियेत कोणतीही विसंगती आढळलेली नाही. मतदानाच्या दिवशी प्रत्येक केंद्रावर उमेदवारांचे पोलिंग एजंट्स उपस्थित होते आणि त्यांच्याकडून कोणतीही तक्रार आलेली नाही. त्याचप्रमाणे मतमोजणीच्या वेळी देखील उमेदवाराचे काउंटिंग एजंट उपस्थित होते. त्यांच्याकडूनही मतमोजणी दरम्यान किंवा नंतरही कोणताही आक्षेप नोंदवण्यात आलेला नाही. तसंच फेरमतमोजणीची कोणतीही मागणी झाली नाही. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया नियमानुसार पारदर्शकपणे पार पडल्यानंतरच निकाल घोषित झालाय. पुढे त्यांनी म्हटलंय की निवडणुकीशी संबंधित प्रत्येक टप्प्यावर उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधींना सहभागासाठी नियमानुसार वेळोवेळी कळवलं गेलं होतं. यानुसार उमेदवारांचे प्रतिनिधी निवडणूक प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर सहभागी सुद्धा झाले होते. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार निवडणुकीपूर्वी आणि मतदानाच्या दिवशी मतदानापूर्वी चाचणी मतदानही घेतलं गेलं. मतदान यंत्राच्या फर्स्ट लेवल चेक म्हणजेच FLC आणि कमिशनिंग या टप्प्यावर राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत चाचणी मतदान घेतलं आहे. मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदान यंत्रावर 50 मतांची चाचणी घेतली गेली. या कोणत्याही टप्प्यावर संबंधितांकडून कोणत्याही तक्रारी वा आक्षेप नोंदवले गेलेले नाहीत. प्रशासनाने निवडणूक आयोगाच्या सर्व नियमांचे काटेकोर पालन करून प्रक्रिया पूर्ण केली आहे. पुढे विजया भांगळाकर सांगतात की सर्व प्रक्रिया काटेकोरपणे पार पडल्यानंतर वेळेनुसार तक्रार करणं अपेक्षित होतं, अशी तक्रार आलेली नव्हती. त्यानंतर ही अभिरूप मतदानाची मागणी आली, त्यामुळे ही मागणी फेटाळण्यात आलेली आहे. ही मागणी कायद्याच्या चौकटीत नाही आहे आणि अशी मागणी प्रशासनाकडे आलेलीच नसल्यामुळे ही मागणी पूर्ण करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सर्वोच्च न्यायालयाने बॅलेटवर मतदान करण्याबाबतच्या याचिका फेटाळून लावल्यानंतर आता पुन्हा sharad pawar याबाबत न्यायालयात जाणार असल्याची चर्चा समोर येत असतानाच दुसरीकडे राहुल गांधी देखील markadwadi गावास भेट देणार असल्याचं समोर आलं. त्यामुळे markadwadi अचानक देशपातळीवर चर्चेत आलाय. markadwadi गावामुळे ईव्हीएम विरोधातील जनभावनेची धग देशभर जाऊ लागली. अशा पद्धतीने महाराष्ट्र तसेच देशभरात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी होत राहिल्यास सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात जनक्षोभ उसळू शकतो. तसेच याचा महायुतीला येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्येही फटका बसू शकतो. मतपत्रिकेद्वारे मतदान करण्यास शासनाने केलेला विरोध, आमदार उत्तम जानकर यांच्यासह गावकऱ्यांवर दाखल करण्यात आलेले 2 गुन्हे, जमावबंदीचे आदेश आणि सरकारच्या समर्थक आमदारांनी गावात जाऊन विरोधकांवर केलेली जहरी टीका या सर्व गोष्टींमुळे सरकारने मारकडवाडीचा चांगलाच धसका घेतला असल्याचं बोललं जात आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं? मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची ठामपणे मागणी करणाऱ्या मारकडवाडीला सरकार घाबरतंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.